नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे कांदा. कांदा म्हणजे कांद्याची पात, हिरवीगार अशी निसून टिपून घ्यायची, कारण कांदा जमिनीत उगवतो, पात येते कांद्याची, त्याच्यामुळे कांद्याला थोडंसं माती मुळं असतात ती काढून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची आणि आपल्याला जर पिवळी पात असेल तीसुद्धा काढून टाकायची. कांद्यामध्ये खूप सारे फायदे आहेत आपल्या शरीरासाठी. ब्लड शुगर, कोलेस्ट्रॉल आणि आपल्या शरीरामध्ये काही व्याधी असतील त्यासुद्धा कांद्याने बऱ्या होतात. आपण जेवणाबरोबरही कांदा खातो, पण ही कांद्याच्या पातीची भाजी तुम्ही नक्की करून पहा. छान तर होतेच, पण आपल्या शरीरासाठीही फायदेमंद असते. हिरवी भाजी, पालेभाज्या शरीरासाठी सगळ्याच फायदेशीर असतात, त्यातलीच एक कांद्याची पात. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. आता कांद्याची पात आपण निसून टिपून घ्यायची आहे, व्यवस्थित धुवून घ्यायची आहे आधी आणि नंतर चिरायची आहे. कोणतेही पालेभाजी आधी निसायची, नंतर चिरून घ्यायची, म्हणजे त्याच्यामधले जे विटामिन काही असेल ते निघून जात नाही. आता चिरून घेतलेली आहे, स्वच्छही धुवून चिरून घेतलेली आहे आणि आपल्याला कांदेसुद्धा बारीक चिरून घ्यायचे आहेत. कांद्याची पात आणि कांदे दोन्हीही कापून त्यापासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. कढई ठेवायची आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे आणि जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. फक्त जिरं घालायचं आहे. 5 मिनिटाच्या आत होणारी ही रेसिपी आहे. लसूण, हिरवी मिरची ह्याचा ठेचा करून घ्यायचा आहे, तो सुद्धा घालून घ्यायचा आहे आणि तेलात परतवायचा आहे. चण्याची डाळ भिजत घातली होती, ती सुद्धा आपल्याला घालायची आहे. आधी तुम्ही भिजत घाला म्हणजे पटकन शिजते. वाटीभर आहे, अर्धी वाटी घालायची चण्याची डाळ भिजत, ती एक वाटी फुगून बरोबर होते. चण्याच्या डाळीमुळे सुद्धा त्या भाजीला छान चव येते. तुम्ही कधी केले का चण्याची डाळ घालून हिरव्या कांद्याच्या पातीची रेसिपी? आता मीठही घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या डाळीला आणि हिरवी मिरची, लसूण ह्याला पूर्ण मिठाचा छान स्वाद येतो. मीठ घातल्यामुळे आळणी लागत नाही आधी घातल्यामुळे. थोडीशी किंचित हळद घालायची आहे, जास्त घालायची नाही. त्यामुळे आपल्या डाळीला आणि रेसिपीला छान कलर येतो.
डाळ पटकन शिजली जाते. 80% शिजलेली आहे मैत्रिणींनो तेलामध्ये भिजलेली चणा डाळ भिजवूनच घालायची, 2 तासात पूर्ण छान भिजते. आता आपण हिरवी कांद्याची पात कापून घेतलेली आहे, ती थोडी थोडी घालून आपल्याला चण्याच्या डाळीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे परतवून. आता सगळीच घालून घेतलेली आहे आणि छान एकजीव करायची आहे. वाफ काढून घ्यायचे आहे व्यवस्थित. तुम्हाला जर याच्यामध्ये खोबरं, ओलं खोबरं किंवा शेंगदाणेचा कूट हेही घालू शकता, त्याच्यानेही सुंदर स्वाद येतो ह्या भाजीला. आता थोडं झाकून ठेवून आपल्याला वाफ काढायची आहे. पहा मैत्रिणींनो, अशी झटपट होणारी कांद्याची भाजी नक्की करून पहा. मैत्रिणीसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात का किंवा तुम्ही माझ्या रेसिपी करून पाहता का? त्या आवडल्यास मला कमेंटमधून जरूर कळवा. तुमची एक कमेंट वाचायलासुद्धा खूप आवडतं आणि कमेंट केल्यानंतर रेसिपी बनवायलाही सुद्धा उत्साह येतो. तुमच्या कोणत्या गावातनं रेसिपी पाहता हे सुद्धा कळवा. छान वाटतं कुठून कुठून वेगवेगळ्या ठिकाणाहून रेसिपी पाहतात हे वाचायला. आता झालेली आहे आपली ही भाजी. अगदी साधी सोपी भाजी आहे. काहीही न घालता सुद्धा फक्त हिरवी मिरची, चण्याची डाळ घाला आणि लसूण आणि जिरं ह्या 3 वस्तूमध्ये ही भाजी अगदी भन्नाट लागते. चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, तोंडी लावायला खा. झालेली आहे, आता वाढून घेतलेली आहे. हिरवे कांदेसुद्धा तुम्ही तोंडी लावायला घ्या. बाय मैत्रिणींनो, भेटूया आता नवीन नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत कांद्याच्या पातीची भाजीची नक्की करून पहा. बाय बाय, भेटूया आता पुढच्या.